असून मी आज शपथ घेतो की सदरील सरकारने, अस्तित्वात असलेल्या सरकारने शेतकऱ्याला मालाला योग्य भाव व हैदराबाद गॅझेट स्वीकारून मराठ्यांना आरक्षण नाही दिल्यास मी हे सरकार मतदान रूपाने घालवीन व त्याचबरोबर सदरील शपथ महाराष्ट्रभर प्रत्येक गावाला घेण्यास
गेली की बाबा हे मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्याला आरक्षण कशापायी मिळालं पाहिजे? त्यांना एक नोकरीत आणि दुसरं शिक्षणात सवलती मिळाल्या पाहिजेत. मग ते मुलगा मुलगी, विद्यार्थी विद्यार्थिनी सगळ्याला. मग ह्या हे आता सरपंचांना आमच्या डिटेल बोलले की मराठाचं आरक्षण हे का नाही हैदराबाद त्या गॅजेटमध्ये आलेलं आहे ऑलरेडी, फक्त आपण स्वीकारलं नाही आपल्या सरकारनं. आणि काही अंशी कुणबी म्हणून.
समजा मी माझा बंदा धंदा बंद केलो तर माझं पोट कसं भरेल? मग मी काय करू? म्हणून आम्ही या गावामध्ये वेगवेगळ्या जातीचे समाजाचे असलो तरी गुणा गोविंदाने राहतो, तरच आमचा गावगाडा चालतो, अन्यथा.
उपस्थित असलेले तरुण मित्र, त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, मुलांना विनंती आहे एक मिनिटही बोलू नका, जरा शांत राहा, कार्यक्रम चालू आहे. कवटे सर विनंती आहे जरा सगळ्यांना शांत बसवा.
कापसा म्हणजे काहीच नाही तर आम्ही जगायचं कसं? हा प्रश्न आहे ना की माझ्या लहान मुलांच्या भविष्यासाठी आहे हे उपोषण, तुमच्यासाठी आहे पोरांनो. तुम्हाला का बोलवलं तर तुमच्या भविष्यासाठी आहे, मुलींच्या मुलांच्या भविष्यासाठी आहे. तुम्ही म्हणाला मला लाडक्या बहीण मिळाली, लाडकी बहीण केवळ मराठा आंदोलनामुळे मिळालेली आहे. पैसे देऊन मतदान विकत घेण्याचा प्रयत्न करू नका. लाडकी बहीण मिळाले तरी लाडका भाऊ लाडका वडील उपाशी आहे. तुमच्या भावाला सोयाबीनला भाव मिळणार गेलाय. एक एकरमध्ये एक वर्षाला दहा हजार रुपयाचा पन्नास हजार रुपयाचा दरवर्षी तुमचा वडील घाटा करतो आणि तुम्हाला दीड हजार रुपये देऊ आहेत. काय उपयोग आहे सांगा? मला त्याच्यावरती टीका करायची नाही फार. रजाकार आम्हाला कोण छळलं? मराठ्यांना कासिम रजवी रजाकाराने. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला कोण छळतंय तर सध्याचा कासिम रजवी म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे.
तोच आहे कासिम रजवीच्या रूपात या ठिकाणी तो इथं आम्हाला छळतोय, त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी उपाय व्यक्तीला धडा शिकवायचं नाही. त्यांनी आम्हाला जर आरक्षण दिलं तर आम्ही त्याच्यासोबत आहोत. आमची काय अडचण नाही, आम्ही कोणाच्या व्यक्तीच्या, पक्षाच्या, जातीच्या विरोधात नाही आहोत. पण या ठिकाणी आता काही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय लढा थांबवायचा नाही. कारण म्हणजे कवठ्यामधल्या सगळ्या ओबीसी सगळ्या सगळ्या समाजाचा मी आभार मानतो, धन्यवाद मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात आणि माझ्या उपोषणाला पाठिंबा दिला. या सगळ्यांनी भजनकारी मंडळी इथं आले. हे उपोषण आता थांबणार नाही म्हणजे नाही. रजाकार आम्हाला कोण छळलं? मराठ्यांना कासिम रजवी रजाकाराने. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला कोण छळतंय तर सध्याचा कासिम रजवी म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे. तोच आहे कासिम रजवीच्या रूपात या ठिकाणी तो इथं आम्हाला छळतोय, त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी उपाय व्यक्तीला धडा शिकवायचं नाही. त्यांनी आम्हाला जर आरक्षण दिलं तर आम्ही त्याच्यासोबत आहोत. आमची काय अडचण नाही, आम्ही कोणाच्या व्यक्तीच्या, पक्षाच्या, जातीच्या विरोधात नाही आहोत. पण या ठिकाणी आता काही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय लढा थांबवायचा नाही. कारण म्हणजे कवठ्यामधल्या सगळ्या ओबीसी सगळ्या सगळ्या समाजाचा मी आभार मानतो, धन्यवाद मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात आणि माझ्या उपोषणाला पाठिंबा दिला. या सगळ्यांनी भजनकारी मंडळी इथं आले. हे उपोषण आता थांबणार नाही म्हणजे नाही. होऊन हे होऊन ते होऊन मरायचं नाही. माझा परिवार कोण आहे? तुम्हीच आहात ना. कोण आहे माझा परिवार? कवठा हेच माझा परिवार आहे. आणि शेवटी परिवाराच्या समोरच आपल्या भावना व्यक्त करणं हे खरं आहे. आणि दहा सप्टेंबर शेवटचं सांगतो, एक मे दोन हजार दहाला विजयकुमार या ठिकाणी सभा झाली महाराष्ट्राच्या पन्नास वर्षाच्या सुवर्ण महोत्सवाची. पासून कधी प्रवास म्हणा लोक म्हणजे जेवतात कुठं काय विचारलं पोलीसवाले, आम्ही गावचे लोक डबा आणून देतो जेवतो. अरे हो, एक उदाहरण आहे हो. फार अवघड आहे जगणं राजेंद्र. एक दिवस विनायकराव पाटील जगून बघा, एक दिवस घर नाही, दार नाही, कुटुंब नाही, काही नाही, खिशात दमडा नाही, जगून बघा विनायकराव पाटील, मग कळेल तुम्हाला की हे निस्वार्थ जगणं किती अवघड असतं. तरी सुद्धा तुमची शक्ती आहे म्हणून मी जगतोय.